नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Advocate Subhash Raut संपूर्ण महाराष्ट्रात भाऊ नावाने परिचित असलेलं एक उमदं आणि हसतमुख नेतृत्व. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यासारख्या चिंचोली माळी या ग्रामीण भागातून जिल्ह्यावर गेलेला एक तरुण LLBचे शिक्षण पूर्ण करून काही दिवस वकिली व्यवसायही केला, मात्र त्यात म्हणावं तेवढं यश आलं नाही आणि त्यात त्यांचं मनही रमलं नाही आणि त्यामध्ये मन न रमल्याने नोकरीचा शोध सुरू होता आणि त्या दरम्यान नामदार छगनरावजी भुजबळ हे राज्याचे गृहमंत्री होते. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी नोकरी हवी या उद्देशाने 2000 सालामध्ये ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी छगनरावजी भुजबळ यांची भेट घेतली आणि नोकरीची मागणी केली. मात्र भुजबळ यांनी या तरुणात वेगळेच काहीतरी सामाजिक गुण दिसल्याने सुभाष राऊत यांना बीड जिल्हा समता परिषदेचे अध्यक्ष केले आणि तिथूनच खऱ्या अर्थाने भाऊंच्या चळवळीला सुरुवात झाली. दरम्यानच्या काळात माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड नगर परिषदेची निवडणूक लढवली आणि बांधकाम सभापती म्हणून सुमारे 10 वर्षे काम केले. नामदार भुजबळ यांचे तिसरे पुत्र म्हणून सुभाष भाऊ यांच्याकडे पाहिले जाते. बीड जिल्ह्यात समता परिषदेचे अध्यक्ष म्हणून समता सैनिकांचे मोठे संघटन त्यांनी केले. खेड्यापाड्यामध्ये सुभाष राऊत यांचे नाव झाले. अतिशय नम्र, विद्वान आणि हसतमुख हा चेहरा सर्वांना परिचित आहे आणि या कामाचे कौतुक म्हणून भुजबळ साहेबांनी त्यांच्यावर विभागाचीही जबाबदारी दिली. एवढेच नव्हे तर सुभाष राऊत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात सिनेट सदस्य म्हणूनही अनेक वर्षे काम केले आणि तरुणांच्या कित्येक अडचणीसुद्धा सोडवलेल्या आहेत. सामाजिक काम करत असताना अनेक संकटेही त्यांच्यावर आणली गेली, मात्र राऊत यांनी खचून न जाता पुन्हा मोठी उभारी घेतली आहे आणि आता त्यांच्यावर राज्य अन्न आयोगाची अध्यक्षपदाची धुरा सोपवली आहे.
अतिशय महत्त्वाच्या या पदाला राज्यमंत्र्याचा दर्जा आहे आणि याचेच औचित्य साधून त्यांच्या मूळ चिंचोली या गावी सर्व गावकऱ्यांनी मिळून नागरी सत्काराचे आयोजन केले होते. यावेळी ढोल ताशाच्या गजरात बैलगाडीमध्ये भव्य मिरवणूक काढली. जेसीबीने त्यांच्यावर फुलाची उधळण केली आणि नागरी सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाजपाचे सुनील गलांडे हे होते, तर व्यासपीठावर माधवजी निर्मळ, विष्णुभाऊ घुले, भगवानजी केदार, advocate Dhapate, advocate One Way, Chandrakant Kharat, Azimuddin Shaikh, TD. Raut, Sanjeevani Raut, Dadasaheb Sasane, Chandrakant Patil, Maloji Galande, Sachin Raut, Avinash Ugale यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सदरील कार्यक्रमासाठी तालुक्यासह जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणावर नागरिकांची उपस्थिती होती. अतिशय या देखण्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मेजर राम राऊत यांनी केले आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील सर्वच ज्येष्ठ आणि तरुणांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.